नमस्कार मंडळी, मी Manjusha Thaware. कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आणि एक नवीनच झाली आहे कविता. म्हणजे कसं आहे ना, हल्ली मैत्रिणी हा एक अत्यंत जिव्हाळ्याचा विषय झाला आहे. मैत्रिणींना भेटणं, गप्पा मारणं, हसणं, खिदळणं हा आमच्यासाठी आम्ही घेतलेला शब्द आहे ऑक्सिजन देणारा आहे. आणि म्हणून हा ऑक्सिजन आम्ही पुन्हा पुन्हा मिळवत असतो, एकमेकींना भेटत असतो. त्याच्यातनंच मग आमचे सगळ्यांचे नवरे पण एकमेकांचे मित्र होतात किंवा नवऱ्याच्या ग्रुपमध्ये त्याच्या मित्रांबरोबर त्यांच्या बायका आणि आम्ही असेही मित्रमैत्रिणी होतो आणि एक वेगळा मोठा ग्रुप बनत जातो. हे बहुधा सगळीकडे होत होत असावं. तसंच त्याच पार्श्वभूमीवर मला सुचलेली ही एक नवीन कविता बघा कशी वाटते. आणि अर्थात माझ्या कविता आवडत असतील तर माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा कविता कशी वाटते. चल रे भेटायचं का, चल रे भेटायचं का यावर कधी ठरत नाही तर कधी पटकन ठरतं. चल रे भेटायचं का यावर कधी ठरतच नाही तर कधी पटकन ठरतं. भेटलं की बसलंच पाहिजे असं काही बंधन नसतं. एक मात्र नक्की, एक मात्र नक्की की गप्पा मस्त रंगतात. बसून भेटलं की मग न बसणारे पण थांबतात. प्रत्येक ग्रुपमध्ये असतोच, प्रत्येक ग्रुपमध्ये असतोच असा एखादा अपवाद, तरीही तो असतोच ग्रुप मेंबर निर्विवाद. या गप्पांना असते सुरुवात, या गप्पांना असते सुरुवात, नसतो यांना अंत. विषय कुठून कुठेही वळो, नसते अजिबात खंत. इथे नसते कसले बंधन, इथे नसते कसले बंधन, वय, पद की व्यवसाय, मैत्रीचा अखंड धागा विणला जातो विनासाय. बायकोच्या मैत्रिणी किंवा नवऱ्याचे मित्र असतात, बायकोच्या मैत्रिणी किंवा नवऱ्याचे मित्र असतात. वयाच्या पुढच्या टप्प्यावर, म्हणजे कुठल्या वयाच्या पुढच्या टप्प्यावर हेच सख्खे गोत्र ठरतात. दरवेळी एक विषय मात्र हमखास येत असतो. बघा, दरवेळी एक विषय मात्र हमखास येत असतो. कधी जायचं ट्रिपला एकत्र आणि कुठे, तो प्लॅन काही ठरत नसतो.
एकदा तरी प्रत्यक्षात यावा हा प्लॅन सगळ्यांचा उत्साही. एकदा तरी प्रत्यक्षात यावा हा प्लॅन सगळ्यांचा उत्साही. यातूनच मिळेल ऊर्जा तुला मला आणि त्याला तिलाही. त्यासाठी पुन्हा पुन्हा त्यासाठी पुन्हा पुन्हा व्हायला हव्यात भेटी. त्यासाठी पुन्हा पुन्हा व्हायला हव्यात भेटी. बसून भेटा वा भेटून बसा, बसून भेटा वा भेटून बसा, तरच बसतील गाठी, तरच बसतील गाठी. धन्यवाद.